नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 9 फेब्रुवारी, वार shukrvar आणि या दिवशी आलेल्या आहेत मौनी अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये amavsya ही येते, परंतु प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. मौनी अमावस्या ही फक्त वर्षातून एकदाच येते, तसेच या मौनी अमावस्येचं महत्त्व सुद्धा अधिकच आहे. अमावस्येच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची सेवा करत असतो, आपल्या पितरांची सेवा करत असतो, पितरांसाठी दान, तर्पण, त्याचबरोबर पवित्र गंगेवरती स्नान सुद्धा करत असतो. तसेच या दिवशी काही उपाय सुद्धा करायचे असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. तर आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू ही टाकायची आहे. यामुळे आपल्यामध्ये असणारी सगळी नकारात्मकता, त्याचबरोबर प्रखर पितृदोष, अडचणी, शत्रुबाधा या सगळ्या नष्ट होतील आणि आपली फक्त एक दिवसामध्ये कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल आणि आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येणार नाही. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अमावस्येच्या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान आणि दान या दोन गोष्टींना विशेष महत्त्व दिलं जातं. असं म्हटलं जातं की मौनी अमावस्येच्या दिवशी सर्व देवदेवता पवित्र नद्यांमध्ये वास करतात आणि जर आपण या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान केलं तर सर्व देवदेवतांची कृपा ही आपल्यावरती प्राप्त होते आणि आपल्याकडून कळत आणि नकळत काही चुका किंवा पापं झालेली असेल, काही दोष आपल्याला लागले असेल तर ते नष्ट होतात. म्हणून जर तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून तुम्ही पवित्र गंगेवरती स्नान करा. परंतु आता सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नसतं. अशा वेळी तुम्ही घरी स्नान करायचं आहे, परंतु हे स्नान करतानाच आपल्याला काही वस्तू या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. आपल्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असते, अगदी माझ्यापासून तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच मनात इच्छा असतात आणि कधी कधी कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या इच्छा पूर्ण होत नाही. अशा वेळी बघा, आपल्या कुंडलीतील जे ग्रह असतात ते मजबूत नसतात किंवा आपल्यामध्ये काहीतरी दोष असतात, काही नकारात्मक ऊर्जा असते किंवा आपल्याला पितृदोष लागलेला असतो, एखादी शत्रुबाधा असते. अशा वेळी आपण कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या इच्छा पूर्ण होत नाही किंवा आपल्या कष्टाला आणि मेहनतीला फळ आपल्याला मिळत नाही आणि वारंवार आपल्या आयुष्यामध्ये फक्त अडचणीच येत असतात. त्याचबरोबर आपल्या कुटुंबावर सुद्धा काही ना काही अडचणी येत असतात. मग त्या पैशांच्या असेल किंवा इतर कुठल्या अडचणी आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर येत असेल तर हा उपाय तुम्हाला नक्की करायचा आहे. तर तुम्हाला आज shukrvar आहे, तर आज संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, घरातली सगळी कामं आवरल्यानंतर तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे आणि थोडंसं तुम्हाला खडे मीठ घ्यायचं आहे.
मी तुम्हाला नेहमी सांगते की घरामध्ये तुमच्या खडेमीठ ठेवत जा. खडेमीठ तुम्हाला घ्यायचं आहे, नसेल खडेमीठ तर तुम्ही बारीक घेतलं तरी चालेल, परंतु प्रयत्न करा की तुम्ही खडेमीठच घेशाल. यानंतर काय करायचं आपल्याला, थोडंसं खडेमीठ हे आपल्याला हातात घ्यायचं, घरातल्या एका व्यक्तीवरून 7 वेळा डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवायचं, नंतर पुन्हा त्या एका वाटीत टाकायचं, पुन्हा दुसरं नवीन खडेमीठ घ्यायचं, पुन्हा घरातल्या दुसऱ्या व्यक्तीवरनं उतरवायचं, पुन्हा त्याच वाटीमध्ये टाकायचं. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांवरून आपल्याला थोडं थोडं खडेमीठ घेऊन हे व्यक्तीच्या डोक्यापासून खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवायचं आहे आणि त्या एका वाटीमध्ये आपल्याला सगळं टाकायचं आहे. एकाच वाटीमध्ये टाकायचं आहे सर्वांचं उतरवलेलं हे मीठ. यानंतर ही जी वाटी आहे ना, ही आपल्याला आपल्या घराचा जो ईशान्य कोपरा असतो ना, त्या कोपऱ्यामध्ये रात्रभर ही आपल्याला मिठाची वाटी जी आहे ना ती ठेवून द्यायची आहे. यामुळे आपल्या घरातील कोणाला काही दोष लागले असतील किंवा आपल्या घरातील व्यक्तीला कोणी करणी बाधा केलेली असेल किंवा काही इतर काही अडचण येत असतील तर त्या सगळ्या दूर होतात असं म्हटलं जातं. म्हणून हा उपाय आपल्याला आज संध्याकाळीच करायचा आहे झोपण्याच्या अगोदर. दुसऱ्या दिवशी अर्थात उद्या shukrvar आहे, तर तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर ना आपल्याला अंघोळीचं पाणी काढायचं आहे. अंघोळीचं पाणी काढल्यानंतर ना तुम्हाला त्यामध्ये थोडंसं गंगाजल हे आवर्जून टाकायचं आहे, कारण या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान करायला खूप महत्त्व असतं, म्हणून थोडंसं गंगाजल आपल्याला टाकायचं आहे. गंगाजल हे तुम्ही पवित्र नद्यांमधून आणलं तरी चालेल किंवा एखाद्या पूजेच्या दुकानामधून तुम्हाला छोटीशी बॉटल हे 20-25 रुपयाला भेटून जाते, तिथून तुम्ही आणलं तरीसुद्धा चालेल. थोडंसं गंगाजल त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. यानंतर हे जे उतरवलेलं मीठ आहे यातून चिमूटभर मीठ त्यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला थोडेसे पांढरे जे तीळ असतात ना, ते तीळसुद्धा तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत, कारण या दिवशी बघा या अमावस्येच्या दिवशी तिळाला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण ही पौष महिन्यात येणारी amavsya आहे. यामुळे आपल्याला थोडेसे पांढरे तिळ जे आहेत ना ते सुद्धा टाकायचे आहेत. त्याचबरोबर थोडीशी हळदसुद्धा आपल्याला टाकायची आहेत आणि या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. आता तुमच्याकडे जर गंगाजल नसेल तर तुम्ही थोडंसं गोमूत्रसुद्धा टाकू शकतात, परंतु असेल गंगाजल तर गंगाजलच टाका. आता स्नान करत असताना तुम्हाला डायरेक्ट डोक्यावरती किंवा पायावरती पाणी ओतायचं नाही, उजव्या खांद्यावरती पाणी ओतायचं, यानंतर डाव्या खांद्यावरती पाणी ओतायचं आणि यानंतर तुम्हाला डोक्यावरून पाणी घेऊन तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करत असताना तुम्हाला बघा एखाद्या तुमचे जे पण गुरु असेल ना त्या गुरूंचा तुम्हाला जप करत हे स्नान करायचं आहे. स्नान करत असताना आपल्या मनामध्ये कुठलेही वाईट विचार यायला नको अशा पद्धतीने तुम्हाला स्नान करायचं आहे. आणि बघा तुम्ही हे स्नान केल्यानंतर तुमच्यामध्ये असणारी सगळी नकारात्मकता, वाईट शक्ती, काही पितृदोष असेल, पितृदोषाचा काही त्रास असेल तर तो तुमचा दूर होईल. सोबतच तुमच्या मनोकामना पूर्ण व्हायला तुम्हाला पुरेपूर मदतसुद्धा होईल. यानंतर अंघोळ झाली की तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा. कलशामध्ये थोडेसे तीळ टाकायचे, काळे किंवा पांढरे, आणि थोडेसे मिरच्याच्या ज्या बिया असतात बघा, लाल मिरचीमध्ये बिया निघतात त्या बिया टाकायच्या आणि थोडंसं अष्टगंध जे असतं ना ते कलशात टाकायचं आणि त्याने सूर्याला अर्घ तुम्हाला आवर्जून द्यायचा आहे. कारण अमावस्येच्या दिवशी सूर्याला अर्घ देणं हे खूप महत्त्वाचं आणि खूप प्रभावी मानलं जातं. जर आपण सूर्यदेवाला अर्घ दिला तर सूर्यदेव हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या सगळ्या मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. तर अशा पद्धतीने आपल्याला स्नान करायचं आहे आणि हा एक उपायसुद्धा आपल्याला या दिवशी करायचा आहे. अगदी घरातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी हे स्नान करायचं आहे. जास्तीत जास्त जे आजारी व्यक्ती असतील ना त्यांनी तर आवर्जून हा उपाय करा. ज्या व्यक्तीला वारंवार एखाद्या कामात अपयश येत असेल तर त्या व्यक्तीने सुद्धा हा उपाय नक्की करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.